जातीबाहेर मुलीनं लग्न केलं म्हणून मुलीच्या बापानं मुलाला मारून टाकलं. ही संभाजीनगरमध्ये घडलेली घटना महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. खरं तर आजही आपल्या देशामध्ये जातीय रूढी परंपरा याच्यावरती अनेक हत्या झालेली आहे, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे. अनेक संस्था जातीयंतासाठी काम करत आहेत, पण हे कधी थांबणार? मानव म्हणून कुठेतरी पहा, माणूस म्हणून कुठेतरी पहा. ती मुलगी सज्ञान होती, तिलाही थोडीफार अक्कल असेल, तिने काहीतरी निर्णय घेतला असेल, काहीतरी विचार केला असेल, म्हणून तिच्या नवऱ्याला मारून टाकणं हे योग्य नाही आहे. या मारून टाकण्यापेक्षा त्यांना त्यांच्या आयुष्यावर सोडून द्यायचं होतं, जे काय होईल ते त्यांचं होईल. त्या मुलीनं पुढं बघितलं असतं काय करायचं आहे, पण हे मारणं योग्य नाही आहे. आज ज्या चौघांनी मारलं त्या चौघांचंही आयुष्य खराब झालं, त्या मुलीचंही आयुष्य खराब झालं आणि तो मुलगाही जीवानिशी गेला. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी काहीतरी खबरदारी घेतली पाहिजे. आंतरजातीय विवाह केला किंवा आंतरधर्मीय विवाह केला तर शासन अशा प्रोत्स अशा विवाहांना प्रोत्साहन देतं, परंतु ज्यावेळेस ह्या हत्या होतात त्यावेळेसही काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे, हे पण तितकंच गरजेचं आहे.